नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. खूप खूप सॉरी, मी दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ नाही येऊ घेऊन येऊ शकले, कारण तब्येत बरी नव्हती. तर चला, आज छानसा व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची सूचना ही आहे की आज लाईव्ह होणार नाही आहे, कारण आज आमच्याकडं बेंदूर असतो, उद्या गुरुपौर्णिमा आहे. तर बघू आपण शुक्रवार शनिवार घेऊ किंवा डायरेक्ट पुढच्या गुरुवारी आपण लाईव्ह घेऊया. खूप छान छान ऑफर वरती दिलेल्या नंबरवर आज आहेत, तर प्रत्येकानं त्या ऑफरचा लाभ जरूर घ्या. तर चला, सगळ्यांनाच ओढ होती, सगळ्यांनाच बघायची होती अशी ती स्वामी मूर्ती आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण त्याआधी आपल्या सगळ्यांच्या जवळच्या सीमाताई यांनी वाढदिवसाला घेतलेली ही साडी आज मी नेसली आहे आणि ह्याचा पदर, या साडीमध्ये सगळ्यात वैशिष्ट्य काय आहे तर हा त्याचा पदर. तर एवढा सुंदर डिजिटल मोर ह्याच्यावर आहे, हे बघा, खूप सुंदर असा हा पदर आहे आणि साडी पण खूप सुंदर आहे. तर thank you सीमाताई की एवढी सुंदर साडी मला गिफ्ट केल्याबद्दल. तर चला, सगळेजण थांबले आहात बघायला, आता ते आपण तुम्हाला दाखवूया. ती म्हणजे आपली स्वामी मूर्ती. तर बघा कशी वाटत आहे ही स्वामी मूर्ती, जवळून बघा, व्यवस्थित बघा. अशी मूर्ती ना कुठं घडणं आहे ना कुठं मिळणं आहे. तर परराज्यातनं आलेली ही मूर्ती मात्र खूप सुंदर आहे. स्वामींच्या चेहऱ्यावरची नुसती स्माईल बघा, त्यांच्या अंगावरचं तेज बघा, चैतन्य बघा आणि लक्षात घ्या की ही मूर्ती आपल्यामध्ये किती पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन येणार आहे. स्वामींचे तुम्ही भक्त आहात, त्याच्यामुळे तुमच्या हट्टाखातर ही मूर्ती आणली, पण मूर्ती आणताना सगळा मूलभूत अभ्यास केला त्याचा आणि मग मूर्ती आणली. मूर्तीचा जो हा संगमरवर आहे याच्यावर कोणत्याही प्रकारचा कलर दिला गेला नाहीये, का तर त्याच्यातलं देवत्व किंवा त्याच्यातली पांढरी ऊर्जा जी रेकी ऊर्जा असते किंवा देवांची जी ऊर्जा असते ती ऊर्जा कायम राहावी यासाठी या ह्याला संगमरवराला कुठंही हलवलेलं नाहीये, कोणत्याही प्रकारचा रंग दिला नाहीये. यातून ज्या ऊर्जा तुम्हाला मिळणार आहेत या अतिशय पॉवरफुल आहेत. त्याचप्रमाणे स्वामींचे हात आणि स्वामींचे पाय हे ज्याप्रमाणे मोठे होते किंवा गुडघ्यापर्यंत हात टेकून, तर त्या साईजप्रमाणे त्यांची मांडी आणि ही हे हे बघा तुम्ही की सगळ्यात वेगळी मांडी घातलेली, ओरिजिनलपणा किंवा हा त्यांचा हात बघा की किती मोठा आहे. तर या सगळ्या गोष्टी या मूर्तीमध्ये मस्तपैकी बॅलन्स केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्यांचं हास्य.
जवळनं बघा त्यांची चमक आणि त्यांचं हास्य किती गोड आहे ते. तर साईबाबांच्या मूर्तीला सुद्धा ना ह्याच्यामधल्या शिर्डीमधल्या हीच चमक आहे आणि तीच चमक कायम ठेवायची आहे. त्याला मी कोणतेही कलर देणार नाहीये. तर कलर तुम्हाला फक्त धोतीचा वेगळा मिळेल, पण स्वामींचा कलर हाच मिळेल. आणि ह्याच्यात काय पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, आज पांढरा प्रकाश म्हणजे एक पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि तीच ही चमक, तीच ही मूर्ती ही कशी दिसतीये ते बघा. तर चला आजपासून आपण घेऊन आलो आहोत स्वामी मूर्ती. आता तुम्हाला मी दाखवते की स्वामी मूर्तीची बाकीच्यापेक्षा सात इंचाची किंमत आपण खूप कमी ठेवलेली आहे, त्यामुळे बुकिंग फास्ट करा कारण खूप कमी पडतायत मूर्ती. म्हणजे परवा दिवशी सांगितलं त्या संपल्या, पुढं लगेच सांगते त्या संपल्या. तर मूर्ती सुंदर आहे. आता उद्या दाजी ह्याचं प्र आपल्या ह्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करणार आहेत ऑफिसमध्ये, त्यावेळी तुम्हाला बाकीचं जे काही शास्त्रीय कारणं आहेत संगमरवर का काय ते दाजी सांगतील. मी एवढंच सांगते, मूर्ती असावी तर पितळेची असावी, चांदीची असावी, नाही तर फोटो असावा सरळ. देवता कोणती पण दगडाची असते आणि दगडाची नसेल तर संगमरवराची असते. त्यामुळे इथं देवत्व प्राप्त होतं त्यांना, जे प्रा पानप्रतिष्ठापन करणार ते या मूर्तींना प्राप्त होतं. आता या मूर्तींना रोज आंघोळ घालायची असती का? तर अजिबात नाही. रोज आंघोळ या मूर्तींना घालायची नसती, ओल्या कापडानं पुसून घ्यायचं असतं. दुसरी गोष्ट, एक इंच आपला म्हणजे एक दोन इंचाच्या वरती जी मूर्ती असती त्याला फुलानं स्नान घालायचं असतं. हे धर्मशास्त्र सांगतं की त्या मूर्तींना आपण असं पूर्ण स्नान किंवा अभिषेक घालू शकत नाही, कारण हे सगळं फक्त देवळात घडू शकतं. घराला आपल्याला जर पॉझिटिव्ह एनर्जी हवी असेल, आपल्याकडून देवतांच्या कोणत्याही चुका झाल्या नाही पाहिजे असं वाटत असेल तर या मूर्तींना, ज्या अंगठ्याच्या वरती ज्या ज्या मूर्ती असतात त्या मूर्तींना फुलांनी स्नान घालावं आणि स्वच्छ पुसून घ्यावं. त्यांना पंचामृत पाणी हे अभिषेक करू नयेत, कारण तिथं आपल्याला त्याचा दोष लागू पडतो. का तर ही स्थापना, एवढ्या मोठ्या मूर्तीची स्थापना ही फक्त किंवा त्यांचं करणं हे सगळं ब्राह्मणांच्या हातात असतं आणि ते देवळात असतं. की आपल्या घरी आपण त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. सकाळी एकदा फुलानं त्यांच्यावर गंगाजल पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आणि परत त्यांना पूजा करायची. हळदीचंच कुंकू व्यवस्थित त्यांना लावा, नाही तर चंदन उगाळलेलं तेच लावा. उगाच भरमसाठ ठिकाणी लावून ठेवू नका, म्हणजे त्याची शोभा जात नाही किंवा त्यांचं सौंदर्य कमी होत नाही. तर या काही गोष्टी शास्त्राला धरून आधारित आहेत, त्या मी तुमची मूर्ती छान दिसावी यासाठी तुम्हाला सांगत आहे. तर मूर्तीची किंमत सांगितलेलीच आहे. आता मूर्तीही तुम्ही बघितली तर फटाफट बुकिंग करायला सुरुवात करा. या मूर्तीच्या खाली तुम्हाला मिळणार आहे हा पाट, त्यामुळं या प्रकारे बाबा तुमच्या घरी येणार आहेत. आता ज्यांना हा पाट नको आहे त्यांच्यासाठी अजून एक आहे, ते म्हणजे सिंहासन. सिंहासन आणि त्यांचे कपडे. तर हा पाट हा पाट जर तुम्हाला नको असेल तर हे पाट मूर्ती बरोबरच येणार आहे, पण सिंहासन वेगळं येणार आहे. तर हे सिंहासन तुम्हाला खरेदी करावं लागेल. उद्या तुम्ही पूजा करताना बघाल की सिंहासनामध्ये स्वामी कसे दिसतात किंवा पाटावर स्वामी कसे दिसतात हे तुम्हाला उद्या कळेलच. तर कशी वाटली तुम्हाला ही स्वामींची सुंदर मूर्ती हे जरूर सांगा. खूप कष्टानं आणि खूप लांबनं या मूर्तीची आपण पहिल्या पहिल्यांदा घडवलेली आहे. तर ही मूर्ती ज्यांच्या घरी पोहोचेल त्यांच्या घरी नक्कीच त्यांचा आशीर्वाद, त्यांची ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा घराच्या बाहेर पळून जाईल जर पॉझिटिव्ह ऊर्जांनी भरभरलेले स्वामी तुमच्या घरी येतील तर. तर रंग काही गोष्टीमध्ये अतिशय हे करतात. आता तुम्हाला मी दुसरी मूर्ती दाखवते. ही मूर्ती आहे बाजारातनं आणलेली, फक्त पाचशे रुपयाची मूर्ती आहे. तर या मूर्तीला ही विक्रीला नाहीये, मी फक्त फरक दाखवायला तुम्हाला आणले काल. तर या मूर्तीला माती आहे, मातीमध्ये घडवली जाती आणि वर्ण कोणतं तरी केमिकल वापरलं जातं. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आहे सांगा तुम्ही, की देव कशापासून बनतो? तर सगळ्यात पहिलं महत्त्व आहे देव बन देव बनतो तो सगळ्यात पहिला दगडापासून बनतो. म्हणजे दगडी मूर्ती जे जे तुम्ही मोठे बघाल, तुम्ही अगदी आत्ताच्या राम मंदिरापासनं ते पूर्वीच्या कशापर्यंत पण बघा किंवा महादेव बघा, हे दगडापासनं बनतात. त्याच्यानंतर दुसरं बनतं ते म्हणजे संगमरवराचं, की जे आपले हे बघा काय दिसतायत स्वामी बघा, फक्त त्यांच्या पगडीचा देखणेपणा बघा आणि त्यांचा पण देखणेपणा बघा. जर एवढी प्रसन्न मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तर काय आपलं होऊ शकतं का? नाही, कोणीच वाकडं करू शकत नाही जर एवढे सुंदर स्वामी तुमच्या घरी असतील तर. तर हे बघा तुम्ही थोडीशी पगडी जवळनं बघा की कधी न पाहिलेली एवढी सुंदर पगडी तुम्हाला तुम्ही जर वस्त्र घेतली तर त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे. तर आपण बोलत होतो या मूर्तीचं की मग मा मातीची मूर्ती आपण गणपतीची घडवतो आणि त्याला हे करतो, विसर्जन करतो. तर सगळ्यात आणि पितळी मूर्ती हे मग स्वामींचा अभिषेक कसा करायचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी? तर जे स्वामी भक्त आहेत, बाबा भक्त आहेत, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये छोटी मूर्ती ही हवीच हवी. पितळेची छोटी मूर्ती स्वामींची हवीच हवी, बाबांची मूर्ती हवीच हवी, गजानन महाराजांची मूर्ती हवीच हवी. त्या पितळी मूर्तीवर तुम्ही पंचामृतानं आंघोळ घालावी, त्याचं सगळं अभिषेक करावा आणि त्या मूर्तीची स्थापना देवघरात करावी. ह्यांना सुद्धा तुम्ही देवघरात ठेवा, पण स्नानाचं काय आहे की एक विताच्या वरच्या मूर्तीला आपण स्नान नाही घालू शकत, तर फुलांना पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं हे करू शकतो. आता ही मूर्ती पाचशे रुपयाला मिळाली म्हणजे ह्याच्या आतमध्ये फक्त माती आहे आणि वरती याच्या काहीतरी केमिकलचं कोटिंग फक्त दिलेलं आहे. तुम्ही ह्याच्यावर पाणी ओतलं काय ओतलं की त्याला चार पाच वर्षानं खवले हे पडायला सुरुवात होते. बरं, कोणतीही मूर्ती जी आपण एक विताच्या वरती, एक इंचाच्या वरती, म्हणजे आपली आता विताची मूर्ती होतीये, एक दोन इंचाच्या वरती ज्या मूर्ती आपण घरामध्ये पूजा करतो त्या दर तीन वर्षांनी विसर्जित करायच्याच असतात. तुम्ही जर एकोणीसशे शहाण्णव साली स्वामी मूर्ती घेतली असेल आणि अजून ती चांगली आहे म्हणून तीच हे करत असाल तर त्यातलं देवत्व निघून गेलेलं असतं. कारण यांना जेव्हा आपण तुम्ही माझ्याकडनं घ्याल तर तुम्हाला त्याची स्थापना करून मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्यातला जिवंतपणा जागा करून प्रतिष्ठापना करून मिळणार आहे, म्हणजे जिवंतपणा जागा करून मिळणार आहे. पण त्याच वेळी संकल्प सोडला जातो, कारण हे शास्त्र सांगतं की त्याच वेळी गुरुजींना संकल्प सोडावा लागतो की हे आत्मा तुमच्यामध्ये प्रवेश केलेला आहे, गुरु देवात्मा गुरुत्मा ते जे काही असेल ते तीन वर्षापुरतं असतं. तीन वर्षानं नवीन मूर्ती घ्यायची. जसं आपण दहा वर्षानं परत वास्तुशांत घालावी लागते त्याचप्रमाणे देवांच्या सगळ्या मूर्तींचा आहे. तुमची पितळेची मूर्ती असो काही असो, तीन तीन वर्षानं बदलत राहा, उजळून आणत राहा. तर त्याचप्रमाणे या सुद्धा मूर्ती ही आपली मूर्ती नाही, फक्त मी तुम्हाला फरक दाखवते की बा साई यांचे समर्थांचे पाय किती मोठे मोठे होते आणि इथं कसं त्यांचं केलेलं आहे बघा, आणि आपल्या मूर्तीत कसं ते सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसतंय ते बघा. त्यामुळं सगळ्या बाजूनी हजार टक्क्यांनी हीच स्वामी मूर्ती ही अतिशय ग्रेट आहे, अतिशय सुंदर आहे, अतिशय सुबक आहे, असंच मी तुम्हाला परत परत सांगेल. तर चला, ज्यांना बुकिंग करायचं असेल त्यांनी बुकिंग करा. किंमत व्हॉट्सअपला सांगितलेलीच आहे आणि उद्या ह्याची प्रतिष्ठापना पण होणार आहे. तर तुम्हाला फक्त पाट हवा असेल तर हा पाट आणि मूर्ती एकत्रच येणार आहे तुम्हाला, पण तुम्हाला हे सिंहासन हवं असेल तर मात्र त्याचे पैसे तुम्हाला वेगळे आहेत, ते तुम्ही सांगा. तर तुमचं गोत्र, तुमची संपूर्ण माहिती, आजकाल ज्याला कुणाला गोत्र माहीत नव्हतं त्यांच्यासुद्धा चॅनलला आता गोत्र यायला लागले. तर जी काही माहिती आहे ती व्यवस्थित मला द्या, म्हणजे दाजी स्वतः त्याची प्राणप्रतिष्ठा करतील आणि मग स्वामी तुमच्याकडे येतील. कोणत्याही बाबतीत घाई करू नका. देवाला जेव्हा आपल्याकडे यायचं, गुरूंना जेव्हा आपल्याकडे यायचं तेव्हाच ते आपल्याकडे येत असतात. त्याच्यामुळं घाई करू नका. पुरा श्रावण महिना पडलाय तुमच्यापाशी, पाऊस आहे, काय आहे, स्वामी सगळ्यांकडे व्यवस्थित गेले पाहिजेत याची काळजी मला पण आहे. त्यामुळं व्यवस्थितरित्या स्वामी तुमच्यापर्यंत कसे येतील ह्याची जबाबदारी माझी आहे, बुकिंगची जबाबदारी तुमची आहे. आणि बघा, मग पाट हवा असेल तर पाट, नाही तर मूर्ती हवी असेल तर मूर्ती, सिंहासन हवा असेल तर सिंहासन मूर्ती, असं जे काही हवंय तुम्हाला ते मिळेल. तर दुसरी गोष्ट म्हणजे कुंचम सेवा.
कुंचम सेवा सुद्धा आपली सुपर डुपर हिट चालू आहे शीतलताईंच्या आशीर्वादामुळं. नाही तर कुंचन सेवा माझ्यासाठी तर काहीच नव्हती, पण त्यांच्या व्हिडिओंमुळं, त्यांच्यामुळं आज मी माझ्या या सर्व कामामध्ये खूप खुश आहे. कुंचम जसं माझ्या घरात आलं आहे आणि माझी माझा आनंद, माझं जे काही होतं, जे अडकलेलं होतं, स्टक होते मी काही ठिकाणी, ते चट दिवशी बाजूला झालं आहे आणि आज सुंदर लाईफ मी जगत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जगावी म्हणून कुंचम सेवा सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. उद्याच्या पौर्णिमेला तुम्हाला ह्याच्यावर छानपैकी रेकी मिळेल, सिद्ध होईल पौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा हा कुंचम भरणं हे फार महत्त्वाचं काम आहे. ते इथं माझ्याकडनं तुमचा कुंचम भरला जाईल आणि नंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. तर कुंचम सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला, स्वामींचं बुकिंग चालू करा, कुंचमचं बुकिंग चालू करा. तर बघ, तुम्हाला मूर्ती कशी वाटली, काय वाटली, तर ज्यांच्याकडं नंबर नसतील ज्यांचे, त्यांनी मला विचारा की नंबर सेव्ह नसले तर काय किंमत आहे ते मी तुम्हाला सांगेल आणि मूर्ती बुक करा. हां, दुसरी महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती म्हणजे विविध चॅनलवर विविध व्हिडिओ यायला लागले आहेत की चार हजार सहाशे म्हणजे काय झालं, कोण पैसा खातं कोण नाही खात. तर मी स्वतः शीतलताईंच्या मागं आहे आणि मी सांगते की त्यांचे दर जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित आहेत, कारण त्या ओरिजिनल सामान वापरतात, चांदीच्या वस्तू तुम्हाला देतात, त्यामुळे त्यांची जी काही किंमत असेल ती योग्यच आहे. मी चांदीचं सामान देत नाही, माझी सुद्धा जी काही किंमत आहे ती योग्यच आहे. तर असे व्हिडिओ बनवणाऱ्यांनी थोडंसं सावध राहा की आपण काय करतोय, आपण कोणाला बोलतोय. आज महाराष्ट्रातल्या फार मोठ्या उद्योजिका आहेत शीतलताई आणि आपण त्यांच्या नावाला का बट्टा लावतोय या गोष्टीचा प्रत्येकानं विचार करा की खरोखर कुंचम महाग आहे. माझ्या कुंचमपेक्षा सुद्धा शीतलताईंचं कुंचम मोठं आहे, वेगळ्या आकाराचं आहे. चांदीच्या वस्तू आजकाल मी सुद्धा देऊ शकत नाहीये, कारण माझी तेवढी कॅपॅसिटी नाहीये की मी चांदीच्या वस्तूमध्ये भांडवल गुंतवेल म्हणून. तर मी तुम्हाला घरच्या घरी करायला सांगत आहे जे काही हळकुंड वगैरे असेल ते. तर असल्या आलतू फालतू व्हिडिओंकडे ना कोणी लक्ष देऊ नका, ना कोणी पाहू नका. तर ज्या किमती आहेत आत्ता मार्केटमध्ये, माझ्याकडं असू दे नाही तर शीतलताईंकडे असू दे, त्या किमती योग्य आहेत. त्याच्यावर कोण जे कमेंट्स करत असतील ना त्यांच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करा. तुम्हाला जर लक्ष्मीच पावायची आहे, लक्ष्मीच हवी आहे, तर उगाच कुठंतरी तुमच्या आयुष्याच्या दहा दहा पिढ्या हे कुंचम वापरणार आहेत. त्यामुळं कुठंतरी हजार आणि पाचशे रुपयाकडं आणि दोनशे रुपयाकडं बघत बसू नका. कुंचम ही महासेवा आहे लक्ष्मीची, त्याच्यासारखी दुसरी कोणतीच सेवा नाही असं मी स्वतः म्हणते, कारण मी त्या स्वतः त्याचा अनुभव घेतला आहे म्हणून. तर चला फटाफट कुंचम बुकिंग करा. स्वामी मूर्ती ज्यांना आवडली असेल त्यांनी स्वामी मूर्ती बुकिंग करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि नेहमीसारखा कमेंट बॉक्स भरभरून गेला पाहिजे याची सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला, टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. आज लाईव्ह नाही आहे, लाईट नाही आहे, त्यामुळं लाईव्ह नाही आहे हे लक्षात घ्या. आपण दोन तीन दिवसांनी आपली सगळी कामं थोडी गुरुपौर्णिमेची वगैरे संपल्यावर आपण परत छानसा लाईव्ह घेऊया. तोपर्यंत टाटा बाय बाय.